हा आहे आमचा संध्याकाळचा आठवडी बाजार. इथे संध्याकाळची भाजी, मच्छी वगैरे सगळं भेटतं आणि भाजी ती पण त्यांच्या वाडीची असते, म्हणजे ऑर्गॅनिक भाजीच भेटते इथे. कारण की इथे बाजारात म्हणजे मोठमोठे मार्केट तर नसतातच, आपापल्या वाडीमध्ये जेवढी असतं भाज्या त्या घेऊन येतात. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना, त्यांचं त्या बोटीतनं राहिलेली मच्छी वगैरे ते हे आता विकायला बसतात. आणि जाळातनं बोय वगैरे, बोय मच्छी इथे भेटते आणि ते स्वतः हातानेच पकडतात.
એ વીસ આપો બુમલા મોનડી આપો. આ હિંગારું આ બાકરા આપો.
आता जी मच्छी विचारली ती सिंगाडा मच्छी, म्हणजे गुजरातीमध्ये हिंगारू बोलतात, म्हणजे कॅटफिश. आणि मच्छी मार्केट आहे म्हणजे आवाज असणारच. आणि मी तेवढ जास्तीत जास्त नॅचरली आवाज ठेवायचा प्रयत्न केला आहे, जास्त वगैरे व्हॉईस लावायची हे नाही केलं आहे. मग तुम्ही बघा आता कसं आहे इथे. इथे वीस रुपया वाटा पण बोंबील भेटतो. आपल्या इथे भेटतं का वीस रुपया वाटा बोंबील? अजिबात नाही.
नाही खरं पासा काढी લીધા કે
નહીં, કેટલા કેટલા ના આપે એમ?
લાખ લાખો ની.
કેટલા ના કેટલા ના?
સો રૂપિયાની.
આ કેટલાનું હિંગારું? કેટલા? શંભર રૂપિયાला શિંગાડા મચ્છી, શિંગાડા.
વીસ ના વીસ ના મોડે પચાનો જ છે. પૂરા થઈ ગયા, પૂરા થઈ ગયા. પચા પચાના.
इथे आपल्याला सुकी मच्छी पण भेटेल आणि मोठी मोठी मच्छी म्हणजे सिंगाडा आहे, वा घोल आहे, वाकटी आहे, बोंबील आहे आणि कोळंबी म्हणजे आपल्या बोलतात सोडे, सोडे पण भेटतात इथे. आणि एक काय दोन काक्याच घेऊन बसतात, म्हणजे जास्त हे नाही, छोटासा गाव आहे तर म्हणजे जास्त लोक घेऊन बसतात तर कोणाकडनं घेणार नाही, कोणाचं न हो घेणार नाही घेणार असं असतं. म्हणून एक काय दोन काक्याच बसतात. आणि ह्यांच्याकडे बघा वे एकदम छान मच्छी आहे आणि म्हणजे आपण अजून आम्ही घेऊन जातो, वर्ष वर्षपर्यंत ठेवतो ह्याला, काहीच खराब होत नाही.
હે પાટા તો એક નંબર પાટા છે દીધો. એક આપની હાટા હોય તા એ પણ બી એ પણ બોલ ની એ એ હાજર નીકળી પણ પાટા જ જોઈ લે ને પેલા તું લે આ જોઈ લે મોટા મોટા પાટ.
एक साईडला भाजी मार्केट आहे आणि एक साईडला मच्छी मार्केट. आणि इथे ऊस ऊसाचा रस पण एकदम फ्रेश भेटतो, पण एकच काका येतो आणि दोन वडापाववाले आणते, म्हणजे छोटंसं मार्केट. हे बघा माझी मुलगी.
वडापावचं दुकान आहे एवढ्या ह्याच्यामध्ये. आणि हे एक आहे, त्यांच्याकडे गर्दी आहे. आणि हा ऊसवाला.
<laughs> हे बघा किती फ्रेश लिंबू आहे, हे दहा रुपयाला तीन लिंबू आणि ह्यांच्या वाडीतले आहेत. बघा वाडीतल्या भाज्या.
एवढा छोटासा मार्केट आहे पण ताजं मावरं भेटतं इथे. आता आपण जाऊया ऊसाचा रस पियायला. चला मग आटप बघूया यांचा.
आपण ऊसाचा रस पिऊया आणि हा व्हिडिओ इथेच संपूया. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, bye.